आज आपण या व्हिडिओमध्ये सर्व रेशन कार्ड धारकांसाठी एक महत्त्वाची तर दुसरी आनंदाची व दिलासादायक अशा दोन बातम्या देणार आहोत. तरीही आपण ही महत्त्वपूर्ण माहिती संपूर्ण व सविस्तरपणे जाणून घेण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, शिधापत्रिका आणि आधार कार्ड हे दोन्ही पण सध्याच्या काळात महत्त्वाची शासकीय कागदपत्र आहेत. मतदार ओळखपत्र, पॅन कार्ड, ड्रायव्हिंग लायसन्स आणि आधार कार्ड प्रमाणेच रेशन कार्ड देखील एक महत्त्वाचे सरकारी कागदपत्र आहे. त्यामुळेच सरकारने शिधापत्रिका म्हणजेच रेशन कार्ड आणि आधार कार्ड लिंक करणे बंधनकारक केले आहे. राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायदा 2013 नुसार रेशन कार्डला आधार कार्ड लिंक करणे अत्यंत आवश्यक आहे. पात्र कुटुंबांना स्वस्त दरात किंवा मोफत धान्य मिळवण्यासाठी आणि त्यासोबतच मोफत उपचार व इतर विविध सरकारी योजनांचा व सुविधांचा लाभ घेण्यासाठी रेशन कार्ड हे महत्त्वाचे शासकीय दस्तावेज आहे. केंद्र सरकारने रेशन कार्डशी आधार लिंक करण्याची तारीख पुन्हा एकदा वाढवली आहे. यापूर्वी आधार रेशन कार्ड लिंक करण्याची शेवटची तारीख 30 जून पर्यंतचीच होती, मात्र आता सरकारने ही तारीख पुन्हा वाढवली आहे. तरी ज्या ज्या लोकांनी अद्याप देखील आपले रेशन कार्ड आधार कार्डला लिंक केलेले नाही त्यांना सरकारकडून एकदा शेवटची संधी देण्यात येत आहे. त्यांनी सोमवार येत्या 30 सप्टेंबर म्हणजेच सोमवार दिनांक 30 सप्टेंबर 2024 पर्यंत आपले रेशन कार्ड आधार कार्डशी लिंक करून घ्यावीत. या बाबतीत एक अधिसूचना देखील अन्न आणि नागरी पुरवठा विभागाकडून जारी करण्यात आली आहे. केंद्र सरकारच्या वतीने one nation one ration card योजनेअंतर्गत देशातील कोट्यावधी लोकांना मोफत रेशन धान्याचा लाभ देण्यात येत आहे. तुम्ही देखील रेशन कार्डशी आधार कार्ड लिंक करून देशातील कोणत्याही ठिकाणाहून कोणत्याही राज्यातील रेशन दुकानातून रेशन धान्य मिळवू शकता. जर का तुम्ही रेशन कार्डशी आधार कार्ड लिंक केले नाही तर तुम्हाला अनेक अडचणींचा सामना देखील करावा लागू शकतो. आता रेशन कार्ड धारकांसाठी दुसरी आनंदाची व दिलासादायक बातमी पाहूया. गुढीपाडवा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, गौरी गणपती आणि दिवाळी या सणानिमित्त सरकारकडून रेशन दुकानातून आनंदाचा शिधा दिला जातो. राज्य सरकारने सर्वसामान्य व दुर्बल घटक जनतेला रेशन वाटप दुकानाच्या माध्यमातून सण उत्सवाच्या काळात लागणाऱ्या आवश्यक वस्तू स्वस्त किरकोळ दराने वाटप करण्याचे धोरण अवलंबिले आहे. परंतु आचारसंहितेमुळे मागील 2 ते 3 महिन्यांपासून आनंदाचा शिधा वाटप बंद करण्याचा निर्णय सरकारकडून घेण्यात आला होता. मात्र आता गौरी गणपती सणाला राज्यातील रेशन कार्ड धारकांना आनंदाचा शिधा देण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतला आहे. गणेश उत्सव आणि गौरी गणपतीच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारच्या अन्न व नागरी पुरवठा विभागातर्फे राज्यातील जवळपास 1 कोटी 70 लाख लाभार्थ्यांना आनंदाचा शिधा संचाचे वाटप करण्यात येणार आहे. महत्त्वाचे म्हणजे प्रत्येक लाभार्थ्याला हा आनंदाचा शिधा मिळेल, त्यापासून कुणीही वंचित राहणार नाही याची दक्षता घेण्यात येणार आहे. या आनंदाचा शिधा किटमध्ये 1 किलो साखर, 1 किलो चना डाळ, 1 किलो रवा आणि तसेच 1 लिटर सोयाबीन तेल या 4 वस्तूंचा समावेश आहे. हा संच प्रति रेशन कार्ड ई-पॉस प्रणालीद्वारे फक्त 100 रुपयांमध्ये वाटप केले जाणार आहे. महत्त्वाचे म्हणजे छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व जिल्हे व नागपूर विभागातील वर्धा अशा 14 शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील दारिद्र्य रेषेवरील APL केसरी शिधापत्रिका धारकांना व अंत्योदय अन्न योजना प्राधान्य कुटुंब शिधापत्रिका धारक यांना आनंदाचा शिधा संचाचे वाटप करण्यात येणार आहे. दुसरे महत्त्वाचे म्हणजे या संदर्भात राज्य शासनाच्या अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाने एक आदेश जारी केला आहे, अर्थात एक GR देखील जारी केला आहे. आता पाहू हा आनंदाचा शिधा कधीपासून लाभार्थ्यांना मिळणार आहे. गौरी गणपती सणाच्या पार्श्वभूमीवर गुरुवार 15 ऑगस्ट 2024 पासून ते 15 सप्टेंबर पर्यंत ई-पॉस प्रणालीद्वारे अवघ्या 100 रुपयांमध्ये हा आनंदाचा शिधा वाटप करण्यात येणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.